आम्ही विजन काय घेऊन आलेलो आहे आम्ही केलं काय पुढं करणार आहोत काय नक्कीच की ज्या वेळेला तुम्ही आम्हाला चार चार वेळेला निवडून दिलं आता मंत्री झालो मग माझी जबाबदारी काय तसं आपले दे नगराध्यक्ष नगरसेवकांना निवडून दिल्यानंतर त्यांची जबाबदारी काय यासाठी आपण सगळे कटिबद्ध आहोत म्हणजे आता दिलीत ना आपण पन। पंचवीस वर्ष काही लोकांना आपण या महाडची सत्ता दिली आम्ही काही नाही बोललो परंतु ठीक आहे ज्यांना काय करता आलं नाही करता आलं त्याच फ आम्ही न जाता आम्ही काय केलं हे तुमच्या डोळ्यासमोर आहे आणि आम्ही पुढचं काय करणार आहे तेही आम्ही तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आम्ही का करू शकतो कारण आज चार वर्ष अजून आमच्याकडं आमच्या आमदारकी आहे मंत्रीपद आहे आणि नगरविकास खातं हे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की महानसाठी जे जे मागितलं ते जे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलं आत्ताच मला कळलं की इथे सांस्कृतिक भवन या इथे आपल्याला एक जागा आहे तिथे पाहिजे आरक्षण आहे तिथं तेही करून घेतो तो माझा शब्द राहील या प्रभात पाणीवाल्यांना या नगरवाल्यांना माझा शब्द राहील की हे तुम्हाला एक सांस्कृतिक भवन तसं मी जवळजवळ चार पाच सांस्कृतिक भवन आत्तापर्यंत बांधून दिलेले आहेत दोघांची कामं झालेली आहेत दोन पूर्ण आलेले आहेत एकाचं आता उद्घाटन करायचं आहे कारण आम्ही काम करत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन जातो आणि जो काही विकास काम करतो ते विकास कामाचा लाभ हा तुम्हाला सगळ्यांना होणार आहे आता आपण काम करतोय हे टोटल सगळ्यांना होणार आहे तिकडे ज्यांनी मतदान दिलं तेवढ्यानाच मिळणार आहे अशातला भाग नाही आहे जो का आता गाळ काढला पूरमुक्त झाला आता पाणी येत नाही ते सगळ्यांसाठी लाभदायक झाला मग तुम्ही आम्हाला सांगा वादळ झाला वारा झाला हे पोल पडायचे वायरी आपल्या खाली लटकत बसायच्या आता अंडरग्राऊंड आम्ही एल टी लाईन टाकतोय त्याच्यामुळे ह्या परत कधी तुम्हाला लाईट गेली पोल पडले तारा लटकता येईल हे कधी होणार नाही आहे हे मी तुम्हाला आज खात्री देतो हा माझा तुम्हाला शब्द आहे काम सुरू करतो अंडरग्राऊंड गट्रा लाईन केल्यानंतर हे डाज बीज सगळे मुक्त व्हाल अंडरग्राऊंड गट्रा लाईन पॅक बन असणारे ते पाणी जाईल त्यातून त्यानंतर जे जे तुम्हाला हवंय या महाडच्या विकासासाठी आता नाना नाणी पार त्यांना नाही करता आला म्हणून आपण नाही करायचं का आपण आज सावित्रीच्या तीरावरती आपण तिथं करतोय त्यानंतर जे पाण्याने धपकून धपकून जी जमीन खचून जाते तिला गॅवरिंग वॉल घेण्याचं आपण ठरवलेला आहे जवळजवळ शंभर सव्वाशे कोटी त्याला आपण आणतोय म्हाड दादलीचा दादलींचा ब्रिज एक थोड्या दिवसात इलेक्शन झालं का आम्ही कामाला सुरुवात करतोय कांदारीचा ब्रिज त्याचं चा काम चालू झालेलं आहे एसटी समोरचा रस्ता आम्ही करून दिला तुम्हाला त्यावेळेला युरेश्वर महाराजांच्या तलावाचं सुशोभीकरण काम झालं थोडस राहिलेलं आहे पाच टक्के पण काम राहिलेलं नाही आहे कोटेश्वरीचं असेल हापूस तलावाचं असेल छत्रपती शिवाजी महाराजांचा चौक आपण पाहिलात कोटेश्वरीची खमाने आपण पाहिले तर गार्डन आपण केलं शाली कॉम्प्लेक्स आज कोर्टाची इमारत आपण तिथं बांधतोय प्रशासक भवन आपण बाहेर चांगलं बांधतोय मग सांगा मला त्यानं काचे आता काचेचा भिंगाचा चष्मा का काय द्यावं हे काय मला कळत नाही आहे मुलं दुर्बीण बघायला पाहिजे आम्ही सांगतो ना त्यातलं एकही काम आता अहवाल दिलेला आहे झालेली कामं पुढे करणार आहोत ते यातले खोडावं त्यांची जेव्हा जाहीर मिटिंग असेल काय असेल पत्रकार वादोय ते बघतोय त्यांनी आमचा एक पण मुद्दा खोडावा हे काम आणलंच नाही हे काम झालंच नाही मग आम्ही समजू काय ते म्हणजे आम्ही काय सांगतोय हे जी कामं झालेली ती सांगतोय जो निधी आणलेला ते आम्ही सांगतोय आम्ही जे काही नाही केलं ते आम्ही सांगणार नाही आम्ही हे केलंय ते कारण चुकीचं आम्ही बोलणार नाही आम्हाला रोज तुमच्या सामोरं जायचं आहे आणि म्हणून करता आज माझी विनंती आहे वीस नगरसेवक आणि एकवीसवा आपला नगराध्यक्षपदाचा उमेदवार सुनीलजी कविश्कर आणि ह्या वाडामध्ये आमचा देखील असल आमची मुख्यधायी असल या सगळ्यांना भरघोस मताने का निवडून द्या हे होतकरू आहे काम करणारी आहे आपण पाहिलं की ज्या वेळेला इकडून पळायची कधी पायाचे आडव तिडू ये सांगता येत नव्हतं ही अंगावरती चिकल घाण कधी झटकतील आपल्या अंगा कळत नव्हतं ते निर्मूलन करण्याचं काम जर त्यावेळेला जर कोणी केलं असेल तर ते सुनील कविस्करने केले म्हणून त्यांचं अभिनंदन करणं एवढंच गरजेचं आहे आता बोलत कुत्र्याची मोहीम माती घेतो चांगली बाब आहे कारण आमची लहान मुलं शाळेतनं जाता येताना एखादा कुत्रा अंग आला आज कित्येक शहरामध्ये आपण पाहतोय त्याचे पण करूया आणि सुनील कविश्कर तुम्ही आणि तुमचे आपले सगळे वीज नगरसेवक हिना लागल तो निधी आम्ही देण्याची आज तुम्हाला कटिबद्ध होतोय आणि मला कल्पना आहे की लोकांना काय हवे वेळेवर चांगलं स्वच्छ सुंदर पाणी मिळालं माझ्या महिला समाजाने असतात शहरातन फिरताना घाणीचं साम्राज्य कामा कामाने त्याला माझे लोक समाधान असतात आज आपल्या ऐतिहासिक भूमी आहे राजे छत्रपती महाराजांची राजधानी गडावरती आहे समाधीचं ठिकाण गडावरती आहे राजांचं जिजाऊ महासाहेबांचं समाधीचं ठिकाण आहे इथे आपल्याला चौदाच ठिकाण आहे हजारो भीम सैनिक वीस मार्चला इथे येत गीत असतात आणि आंबेडकर जयंतीला येत असतात मग तुम्ही आम्हाला सांगा हे शहर आम्ही व्यवस्थित करण्याचं काम जर हातात घेतलंय त्यासाठी आम्ही तुम्हाला आमच्या या उमेदवारांना आशीर्वाद मागतोय पाच वर्षातून एकदा तुम्ही पाच वर्षातून एकदा यांना आशीर्वाद द्या पाच वर्ष तुमचे सेवेकरी म्हणून आम्ही सगळे मंडळी तुमच्या पाठीशी उभी राहू हा माझा तुम्हाला शब्द आहे साठी तुमच्यावरती आलेला प्रसंग मग तो कुठलाही असू द्या पुण्याला असू द्या ठाण्याला असू द्या मुंबईला असू द्या सुरतला असू द्या बडोदाला असू द्या अहमदाबादला असू द्या भरसेठचा पहिला फोन झाला पुढे असं कुठलं हॉस्पिटल नाही की तिथं भरसेटचा फोन नाही असा कोण पेशंट नाही की त्याला भरसेटने अँब्युलन्स करून दिली नाही मग काय पाहिजे तुम्हाला जर या सगळ्या गोष्टीसाठी जर आम्ही तुम्हाला सामोरं जात असल तर आम्ही काय तुम्हाला मागतोय पाच वर्षातून एक फक्त आशीर्वाद माझ्या या उमेदवारांना नगराध्यक्ष पदाच्या नगरसेवक पदाच्या बाकी जबाबदारी आम्ही घेतल्या ना बाकी जबाबदारी आम्ही घेतोय कारण आपल्या नगरपालिकेचा शेष किती त्यांना पगार किती जातो लाईट बिल किती जातं पाणी पण हे सगळं जर वजा करता विकास कामाला तेवढे पैसे उरत नाही आहेत आणि म्हणून महाराष्ट्र शासनामध्ये जे आम्ही मंत्री म्हणून काम करतो ते आमची जबाबदारी आहे जर तुम्ही आम्हाला निवडून तर पहिलं प्राधान्य तुम्हालाच आम्ही देणार आहे एवढे लोक जर आमच्यावर प्रेम करत असतील तर आमची जबाबदारी काय मग हे सांगितलं वस्तुशिरी आहे चौदा चौदा पंधरा पंधरा तास आम्ही लोक काम करतो रात्री कधी कधी दोन आणि अडीच तीन वाजता जेवायला आम्ही काळजी करत त्यांनी सांगितलं साखर घेऊन फिरतोय पण लोकांचे आशीर्वाद घेऊन पण फिरतो नुसती साखर घेऊन नाही फिरत एवढी साखर घेऊन दुसरा कोण फिरू शकत नाही आहे पण गोरे आशीर्वाद आम हीच आमची शिजोरी आहे आणि म्हणून बरेचसे ठाम आणि ताट माने उभा आहे विनंत दाखवा की चुकीचं आम्ही काही काम केलंय तिथे काही व्यापारी आहेत उद्योगपती आहेत बिल्डर आहेत सगळ्या विचारावं त्या सोळा वर्षामध्ये एक रुपयाचा त्रास जर कोणाला झाला असला तर व्यापाऱ्यांनी सांगावं बिल्डरांनी सांगावं उद्योगपतींनी सांगावं सांगा कुठल्या डॉक्टरनी सांगावं कुठल्या वकिलांनी सांगावं की बाबा तुमचा आम्हाला त्रास आहे म्हणून आणि म्हणून आम्ही ताट माने तुमच्या समोर फिरतो लक्षात ठेवा आम्ही आता कोणाचं काय वेगळं काढत नाही आहे त्याला जे काय बोलतील